श्रावणाचा महिना आणि नुसती भाजी खाऊन कंटाळा आलेला आहे. पडवळची भाजी आज जेवणात आहे, पण ती नुसती पडवळची भाजी काही जाणार नाही. तर एक साधा सोपा चटणीचा प्रकार करतो आहे. सोपा आहे, जास्त काही इन्ग्रेडियंट लागत नाही. पुदिना आहे, मिरची आहे, थोडंसं आलं, थोडं लसूण, जिरं, टोमॅटो, कोथिंबीर आणि मीठ. खूप सोपी चटणी आहे, चविष्ट, खूप भन्नाट लागते. उत्तर भारतात जास्तही बनवली जाते पुदिना टोमॅटो. आपल्याकडे टोमॅटो टाकत नाही चटणीत, पण खूप छान लागते. माझी खूप आवडती चटणी आहे. मिक्सरमध्ये सगळं भांड्यामध्ये सगळं ठेवलेलं आहे आणि आता आपण वाटून घेऊया. वाटून झालेली आहे. चटणीचा वास खूप सुंदर आहे आणि मीठ बीट बरोबर टाकलेलं आहे. आता त्यात फक्त टाकायचं आपल्याला लिंबू. लिंबूने तर थोडं टँगीनेस येतो, टोमॅटो आहेच पण लिंबूनी एकदम मस्तच लागते चटणी. अशा प्रकारे आपली पुदिना, टोमॅटो आणि कोथिंबीरची चटणी तयार आहे. धन्यवाद.